आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आपला देश विकसित भारत होण्याच्या दिशेने प्रवास करत असून या प्रवासात आपणही सहप्रवासी झालं पाहिजे, ही भावना प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे. तेव्हा प्रत्येकाला हे सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी हा देशभक्तांचा एक मोठा परिवार आहे. या परिवारामध्ये प्रवेश करण्याची इच्छा असलेल्या प्रत्येकाचे येथे स्वागत आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री तथा भाजपा प्रदेश कार्याध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी केले. याच अनुषंगाने भाजपा कुडाळ तालुका कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश समारंभ आज ओरोस येथे संपन्न झाला. याप्रसंगी उपस्थित राहून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उपस्थित भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. सिंधुदुर्ग जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. हा बालेकिल्ला आता अधिक मजबूत करायचा आहे. तसेच महाराष्ट्र भाजपाची सुरू असणारी घोडदौड अधिक वेगाने पुढे न्यायची आहे, असे आवाहन याप्रसंगी केले. या मेळाव्यादरम्यान कुडाळ नगरपंचायतीमधील किरण शिंदे, उदय मांजरेकर, ज्योती दळवी, सईताई कळप, श्रेयाताई गावडे आदी उबाठा गटाचे माजी नगरसेवक, आफरीन करोल, अक्षता खटावकर आदी काँग्रेसचे माजी नगरसेवक, तसेच देवगड जामसंडे नगरपंचायतीमधील बुवा तारी, संतोष तारी आदी उबाठा गटाचे माजी नगरसेवक यांच्यासह देवगड ओरोस येथील सुमारे दोनशे पन्नास उबाठा कार्यकर्त्यांनी आज भाजपा परिवारात प्रवेश केला. यावेळी महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजपा सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा महिला मोर्चा सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्षा सौ श्वेताताई कोरगावकर, भाई सावंत, रणजित देसाई आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण सर्व कार्यकर्त्यांनी आज ज्यांनी प्रवेश केलाय त्यांनी सर्वांनी निर्धास्त राहिलं पाहिजे. कोणीही कोणतीही चिंता करायची गरज नाही. आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये नाही तर परिवारामध्ये प्रवेश केलेला आहे. हे परिवार आहे. भारतीय जनता पार्टी हे कार्यकर्त्यांचा असणारा परिवार आहे. या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखामध्ये त्यांच्याबरोबर सहभागी होणारे आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करतायत. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावातील असणारा विकास असेल, आपल्याला असणाऱ्या प्रत्येक अडचणी असतील, या अडचणीबरोबर भारतीय जनता पार्टी एक कुटुंब म्हणून आपल्या बरोबर राहील हे मी आपणा सर्वांना आश्वासित करतो.